नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आता सकाळचा टिफिन वगैरे देऊन झालेला आहे माझा, आता चहा ठेवते.
चहा उकडतोय आता, तोपर्यंत इथे टिफिनला फ्लावरची भाजी बनवलेली होती, काढून घेते साईडला. सगळे भांडे मग चहा पिऊन झाल्यानंतर घासून घेणार. चहा मी एकटीच घेते ताईंनो, त्याच्यामुळे मग माझ्यापुरताच ठेवलेला आहे. तर बाकी घरात कोणी चहा घेत नाही, मुली तर घेतच नाही, ते दूध वगैरे घेतात. आणि मिस्टरांना मोड आलेले कडधान्यच ते सकाळ सकाळी खातात, त्याच्यामुळे चहा वगैरे असं काहीच घेत नाही. किंवा केळी, फ्रूट्स वगैरे काहीतरी असलं ना तर ते घेतील, पण चहा नाही घेणार. मला मात्र चहा लागतो, चहाशिवाय माझी दिवसाची सुरुवात नाही होत. त्यामुळे सकाळी सकाळी मात्र दिवसभरातून एकदा तरी मला चहा लागतोच. चहा घेऊन झाल्यानंतर मग सकाळी जी जेवढी भांडी निघालेली होती ती आधी पटापट घासून घेतली. सकाळची शिफ्ट असली ना तर मला खूप रिलॅक्स, म्हणजे माझं लवकरात लवकर कामं होतात सगळ्यात अगोदर. मग मी जसा माझं टिफिन वगैरे बनवून झाला की लगे हात सगळी भांडे वगैरे आवरून घेते किचनवरची. आणि ज्या वेळेस मात्र टिफिन सकाळी नसला तर मग खूप उशीर होऊन जातो, कारण स्वयंपाक बनवल्याशिवाय तर आपण किचन सगळं आवरू नाही शकत. त्याच्यामुळे सकाळी नाश्ता बनवा, परत दुपारचं जेवण बनवा, त्याच्यामुळे बारा किंवा एक दीड वाजतातच मग सगळी कामं आवरत आवरत. आणि त्यानंतर एडिटिंग वगैरे करायची म्हटली तर मग खूप उशीर होऊन जातो. तर सगळी जर सकाळ सकाळी आपापल्या कामाला गेली, मुलं पण आणि मिस्टरांचा पण टिफिन वगैरे देऊन झाला, तर मग पटापट लगेचच जास्त टाईमपास न करता अगोदर मग मी किचन आवरायला घेऊन घेते. जर एखाद्या वेळेस आपण जर सकाळ सकाळी मोबाईल बघायला लागून गेलो सगळे गेल्यानंतर, तर कुठे मात्र आपल्याला इथं दहा किंवा अकरा वाजून जातील तर काहीच कळत नाही, कारण मोबाईल बघण्यामध्ये खूप वेळ आपला वाया जातो. आपण मनात असं म्हणतो की चला आता थोडंसं रिलॅक्स होऊन पाच एक मिनटं मोबाईल वगैरे बघून घेते आणि मग नंतर बाकीची कामं आवरणार. तर तसं आपण जर करायला गेलो तर मात्र मोबाईल तर तुम्हाला माहितीच आहे, आपण बघायला लागलो की मग एक बघता दुसरं, दुसरं, तिसरं आपलं चालू होऊन जातं आणि मग कामांना मात्र खूप उशीर होऊन जातो. त्याच्यामुळे तसं न करता अगोदर मग म्हणून मी किचन आवरायला सुरुवात करते, कारण एकदाचा टाईमपास झाला आणि उशीर जर झाला तर बाकीची सगळीच कामं मग उशिरा होतात आणि आपलं सगळं नियोजन मग चुकतं. त्यामुळे सगळी कामं मग वेळेवर होण्यासाठी अगोदर किचन स्वच्छ आवरून घेतलं सकाळ सकाळी की मग टेन्शन नसतं. एकदाचं किचन धुवून झालं, मी फक्त चपात्या बाकी ठेवलेल्या होत्या, म्हटलं त्या आता गरम गरम नंतर करता येऊ शकतात.
किंवा सिद्धी आणि वेतूला जर काही खायचं असलं तर मग ते नंतर करू शकते थोडंफार, तेव्हा इतकं काही खराब होत नाही किचन सकाळी जर आवरलेलं असलं तर. ज्या वेळेला आपल्याला कुठं जायचं वगैरे असलं तर मग कामं जर आपली पडलेली राहिली तर अर्धा जीव कामांमध्येच गुंतलेला असतो. माझं तरी तसं होतं, माझी कामं झालेली नसली तर मला कुठेही बाहेर जायला सांगितलं तर मला आवडत नाही किंवा माझं सगळं चित्त मग कामांमध्ये असतं, माझी कामं राहिलेली आहेत असं म्हणून. त्यामुळे सर्वात अगोदर जर हे आपण आवरून घेतलं ना तर मग बाहेर जाताना जरा रिलॅक्स राहतो आपण. तर असो इथं सगळं किचन माझं स्वच्छ धुवून वगैरे आवरून झालं होतं तुमच्याशी बोलता बोलता एका साईडचं, आणि दुसऱ्या साईडचा जो ओटा आहे तो पण रोज पुसावाच लागतो, कारण धूळ वगैरे उडते त्याच्यावर. जेवण वगैरे बनवायचं तर काही प्रश्न नसतो, पण फक्त धूळ वगैरे उडलेली असते. आता मोठ्या मोठ्या खिडक्या वगैरे आहेत तर मग बारीक धूळ येतेच घरामध्ये, तर त्याच्यामुळे मग याला फक्त पुसून घेते आणि धुण्यासाठी त्याला जागा पण नाही आहे. आणि जेवण बनवलेलं नसलं तर धुण्याचा काही प्रश्न येत नाही, पुसलं तरी ते व्यवस्थित असं क्लीन होऊन जातं. घरात आपण जेवढ्या वस्तू ठेवू तेवढ्या त्या वस्तूंमागे कामही आपली वाढतातच, की त्यांना रोजच्या रोज तेवढं साफ स्वच्छ करावंच लागतं. मिक्सर आणि ओव्हन याच्यावर पण एक फडकं असं फक्त मारून घेते आणि पुसावंच लागतं, कारण मिक्सरमध्ये काही पण बारीक वाटण वगैरे केलेलं असलं तर थोडंफार पडतंच त्याच्यावरती, त्याच्यामुळे त्याला पण पुसून घेते रोज नुसतं फडक्याने. आणि सगळं जिथल्या तिथं जागेवर वस्तू ठेवून दिल्या. हे सेंदा मीठ आणलेलं होतं ते थोडंफार फोडलेलं होतं तर तसंच पडलेलं होतं ते पण,
तर ते व्यवस्थित बरणीमध्ये भरून ठेवून दिलं. आणि फ्रीज वगैरे वरची थोडीफार धूळ होती ती रोजच्या रोज फक्त वरचेवर असं एक कापड मारून घेते, कारण मग फ्रीज उघडताना हात वगैरे लागतात तर मग बोटं उमटलेली दिसतात त्याच्यावरती. तर किचन वगैरे स्वच्छ झाल्यानंतर फक्त एक असं फडकं फिरवून घेते आणि ट्रॉलीवर पण एखादा हात मारून घेते, कारण बोटं उमटलेली राहतात, त्याच्यामुळे एक दोन दिवस आड मारते, ट्रॉलीवर रोज नाही पुसत. एक दिवसाआड किंवा दोन एक दिवसाआड जर ट्रॉल्या पण अशा पद्धतीने पुसून घेतल्या ना ओल्या कापडानं थोडंसं, तर मग त्याच्यावरची जी आपण हात वगैरे लावतो ट्रॉल्या उघडताना तर बोटं उमटलेली स्पष्ट दिसतात उजेडामध्ये, तर ते दिसत नाही मग वेळच्या वेळी जर पुसून घेतले तर, आणि स्वच्छ दिसतात चांगल्या. त्याच्यामुळे एक दोन दिवसाआड अशा सतत पुसून घेते. आता संपूर्ण किचनची क्लिनिंग झालेली होती, किचन आवरून झालं होतं माझं सगळं. त्यानंतर मग बेडरूममध्ये आली होती, बेड आवरायचा होता तर अगोदर झटकून घेतलं आणि खालचं जे कवर आहे गादीचं ते पण ते पण गोडा होऊन जातं, तर ते व्यवस्थित अगोदर व्यवस्थित तट करून घेतलं, कारण एकदाचा बेड आवरून झाला की मग सारखं सारखं आवरायचं काम नको म्हणून. तर ते आवरून झाल्यानंतर मग वरचं बेडशीट टाकून घेतलं. बेडशीट आठ दिवसातून एकदाच बदलते,
दर शनिवारी बेडशीट धुवायला टाकते. तर आठ दिवसातून एकदा बेडशीट धुवून झालं की नंतर मग नाही धुत आठवडाभर. आणि जास्त करून मी लाईट कलरचेच बेडशीट वापरते, डार्क कलरचे यूज नाही करत. कारण लाईट कलरचे जे बेडशीट आहेत म्हणजेच व्हाईट कलरचेच मी सहसा करून वापरते, तर ते ना जो कलर दिलेला आहे ना त्याच्यावरती व्यवस्थित मॅच होतात, त्याच्यामुळे मग मी याच कलरचे बेडशीट वापरते. घरामध्ये मी जास्त करून दुसरे कुठलेच कलर वापरलेले नाही आहेत, व्हाईटच कलर वापरलेला आहे. कारण वास्तूनुसार कलरांचं जर बघायला गेलं तर त्याच्यामुळे मग व्हाईटच मला बेस्ट वाटला, तर मी फक्त व्हाईट कलर संपूर्ण घराला दिलेला आहे. फक्त बेडरूमची जी समोरची वॉल आहे त्याला ग्रे कलर दिला आहे आणि हॉलची पिस्ता कलर दिलेला आहे, ते पण लाईटच आहेत. तर असे कलर दिलेले आहेत मी घराला. तर आणि जे बेडशीट आहेत आपण म्हणतो की लाईट कलरचे वापरल्यावर जास्त खराब होतात, पण आठवड्यातून एकदा जरी ते स्वच्छ करून घेतले ना तर इतके खराब नाही होत, राहतात तसेच्या तसे. कारण आता मी बरेच वर्ष झाले वापरते आहे, जवळजवळ तीन चार वर्ष झाले तेच कलर आहेत व्हाईटमध्ये, तर इतके काही खराब नाही होत आणि अगदी सहज होऊन जातात स्वच्छ. त्याच्यामुळे आणि दिसायला पण खूप छान दिसतात जरा लाईट कलर असले तर. असो, तर बेडशीट वगैरे सगळं आवरून घेतलेलं होतं, झटकून झालेले होते हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये पण. आणि त्यानंतर मग हे सिंक स स्वच्छ करायचं होतं. आरसा पण एकदा पुसून घेतला, कारण तिथं ब्रश वगैरे करताना आणि हात धुताना थोडेफार शितळे उडतातच, मुलं आहेत घरात त्याच्यामुळे. तर ते मग मी हे जे आपलं हँडवॉश असतं हात धुवायचं त्याच्यानेच हे धुवून घेते एकदा. आणि मग आजूबाजूच्या साईडला पाणी वगैरे पडलेलं असलं तर ते कापडाने पुसून घेते आणि आरसा पण पुसून घेते. झाडू मारून झाल्यानंतर मग सिंक वगैरे धुवून घेतलं, कारण लादी पुसायच्या अगोदर ते धुवून घेतलं तर मग पाण्याचे शितळे वगैरे खाली पडत नाही आणि परत ओलं होतं मग घरामध्ये. सोफ्याच्या इथं जी धूळ येते ती फक्त नॉर्मल अशी सुक्या कापडाने पुसून घेतली आणि टी व्ही पण सुक्या कापडाने पुसून घेतली, कारण सोफ्याच्या इथं जे बाजूला जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये बरीचशी धूळ जमा होते, तर ती अधूनमधून आठवड्यातून एखाद्या वेळेस पुसते. ती बाकीची कामं मी आवरत होती तोपर्यंत वेदूला म्हटलं झाडांना पाणी वगैरे घालून दे. मग त्यानंतर झाडांना ती मी पाणी घातलं आणि मग मी लादी पुसायला घेतली. तर मॉपनेच आज लादी पुसून घेणार आहे, कारण डेली तर मला आवडत नाही याच्याने लादी पुसायला, मी कापडानेच लादी पुसते, कारण कानाकोपऱ्यांमधलं व्यवस्थित स्वच्छ होऊन जातं. पण एखाद्या वेळेस कंटाळा आला तर मग याच्याने पुसून घेते, चांगलं पुसलं जातं याच्याने पण, व्यवस्थित स्वच्छ होऊन जाते आणि कानाकोपऱ्यांमध्ये पण जातो हा मॉप पण. आणि घाई गडबड जेव्हा असली त्यावेळेला तर एकदम बेस्ट आहे, म्हणजे लवकरात लवकर पुसली जाते, जास्त करून पटकन काम होतं याच्याने. कुठे जायचं असलं काही असलं किंवा वेळ नसला तर तसंच ठेवण्यापेक्षा पटापट असं मॉपने व्यवस्थित लादी पुसून घेतली तर होऊन जाते.
हॉल पुसून झाला, त्यानंतर मग आता किचनमध्ये आलेली होती. फ्रीजच्या खाली पण जातं व्यवस्थित, कारण मी जे कांद्या बटाट्यांचे जे स्टँड आहे ते खाली एक ट्रॅक ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ठेवला आहे, कारण रोजच्या रोज फ्रीज जागेवरून सरकवून त्याच्या खालचं पुसणं एवढं शक्य नाही होत. त्याच्यामुळे मग याच्या खाली एक कापड मारून घेतलं तरी पण स्वच्छ होऊन जातं, म्हणून मग मी ते फ्रीज स्टँडवर ठेवलेलं आहे. तर लादी पुसायच्या अगोदर कपडे मशीनमध्ये लावून दिले होते. म्हटलं हे काम होईल तोपर्यंत कपडे आपोआप धुतले जातील मशीनमध्ये. आणि मग सकाळी माझी ही सगळी कामं साडेनऊपर्यंत झालेली होती. साडेनऊपर्यंत कामं झाली की मग देवपूजेला निवांत वेळ. ज्या वेळेला मला सकाळचं जेव्हा टिफिन असतो त्यावेळेला मी मात्र सगळी कामं घरातली आवरून घेते आणि मग निवांत देवपूजेला वेळ मिळतो नंतर, त्याच्यामुळे अगोदर सगळी कामं आवरून घेते. तर माझी इथं लादी वगैरे किचनचं सगळं आवरून झालेलं होतं, झाडू मारून पुसून सगळी कामं झालेली होती, ती पण सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत. तर हे रुटीन मात्र फिक्स नसतं, कारण सकाळचा टिफिन असला तरच हे वेळेला कामं होतात, नाहीतर मग सकाळी अगोदर देवपूजा असते आणि मग घरातली कामं असतात. तर हे सगळी कामं झाल्यानंतर मग निवांत आपण देवपूजेला बसू शकतो. तर असं हे सकाळचं रुटीन होतं माझं, सकाळी लवकर जर टिफिन असला त्यावेळेचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.